मॉर्निंग मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये मध्ये. तर कशा आहात सगळे? तर मी तर एकदम मजेत आहे, मस्त आहे. तर श्रावणमधला दुसरा दिवस आहे, तर उपवास तर आहेच, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. पण स्वयंपाक मात्र झालेला आहे. आत्ता वाजलेला आहे एक आणि नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी आज स्वयंपाकामध्ये काय काय बनवलेलं आहे. स्वामींना नैवेद्य मात्र वाढून घेतलेला आहे. मी ते नैवेद्याचं ताटच दाखवते तुम्हाला की मी आज काय काय बनवलं स्वयंपाकामध्ये. खूप काही अपेक्षा करू नका की खूप खूप काय काय जास्त बनवलं असेल, अजिबात नाही. मी जे खाते तेच बनवलेलं आहे. जे स्वामी नित्यसेवा वगैरे करून झालेले आहे आणि नित्यसेवामध्ये फूल नसेल तरी चालेल, पण ह्यांना आहे ना तुळशीपत्र अर्पण करायचं बाळकृष्णांना आणि स्वामींना. गणपती बाप्पाला वाहिलेलं नाही आहे, नाही तर तुमचा गैरसमज होईल की गणपती बाप्पाला वाहिलं काय की ते हवेनं उडून गेलेलं आहे. खूप हवा येत आहे इथं, तर त्यामुळे हवेनं दिवा पण म्हणजे वाढतो सारखाच, दिवाही व्यवस्थित राहत नाही आहे. आजचं जेवण भात, इथं डाळ आहे, इथं चपाती आहे आणि इथं गवारीची शेंगाची भाजी आहे, जी स्वामींना वाढून घेतलेला आहे. नैवेद्य स्वामींना लाडून वाढलेला आहे, तर ते साईडनं पूर्णपणे ते असं नाही का फिरत होत पाणी, ते पूर्णपणे पाणी तिच्याकडनं फिरलेलं आहे. आणि हे स्वामींसाठी पिण्यासाठी पाणीही ठेवून घेतलेलं आहे. नित्यसेवा आपली करून झालेली आहे. हे आपलं महिनाभर आता रुटीन चालणार आहे. ब्लाऊज आज भरपूर आहे शिवायला आणि मेन काय झालेलं आहे ना, काल कटिंग वगैरे केली नाही मी, तर कटिंग राहिलेली आहे करायची. तर आज मला कटिंग करायची आहे आणि नंतर ब्लाऊज शिवायचे आहेत. आणि उपवास म्हटलं की जेवण केलं नाही की खूप म्हणजे काय खूप आळस येतो. आणि कपडे नंतर माझे झालेले आहेत आज, कारण पाऊस फटकला होता थोडासा आणि कसं ना हवेनं सुकले जातात, त्यामुळं ना होईल तितकं लवकर करून घेतलेलं आहे मी. आणि मग हे सारखं यांचं उलटा पालटा उलटा पालटा करायला लागतो ह्यांना, मग तर हडकतात. नाही तर मग आता पावसाचं असंच आहे कपड्यांचं, म्हणजे माझंच नाही काय प्रत्येकाचं हेच असणार आहे. आणि मनी प्लांट मात्र एवढा भारी झाला आहे ना, खूप म्हणजे काय खूपच. जो खराब झाला होता ते ह्यांनी पूर्ण कट करून टाकला. मी तुम्हाला दाखवते ते कसला भारी झालेला आहे. आणि कोरफड पण खूप छान झालेली आहे. हे पान आहेत ना, मी त्याचे काढणार आहे बरं का, म्हणजे हे जुने पानं झालेले आहेत, त्याला कट करून काढायला लागेल मला. म्हणजे हे काढलं ना तर एकदम हिरवंगार दिसत. आणि मनी प्लांट ह्यांनी परत कट केला आहे बघा, म्हणजे झालते खराब, त्याची पानं वगैरे खूप खराब झालते, हे असं झाला होता, तर त्यांनी हे सगळं काढून टाकलं. आता हे कचऱ्याच्या ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि एकदम फ्रेश आता एवढंच ठेवणार आहे मी, त्याला अजिबात वाढू वगैरे देणार नाही. जरी वाढला नंतर ह्याला कट करून टाकणार आहे. तर तुम्हाला तर माहीत आहे आपण इथं वाढवू शकत नाही, तर त्यामुळे असाच ठेवणार आहे मी. आहे माझी तुळशी मैया, बघा कशी झालेली आहे तुळशी मैया, ही खूप छान आहे. आणि यामध्ये ना शेंगा लावल्या होत्या, बघूया आल्यात का तर.
हे बघा शेंगा लागत होत्या आणि मी उपटलं, काय हरकत नाही, पण मला वाटलं की हे एक लागलेली आहे. हे बघा म्हणजे लागल्याच असत्या आता, पण मी उपटून टाकलं त्याला हे, कारण अडचण नको तुळशीला आपल्या. हे सगळे लाडूचे पराक्रम असतात, लाडू ना टाकत असते शेंगा वगैरे सगळ्या, म्हणजे काही लावते, काही काही. आणि हे इकडे माझं ब्रह्मकमळ आहे आणि ब्रह्मकमळामध्ये झेंडूचे झाडं आलेत, ते खूप छान झालेत, फ्रेश फ्रेश मस्त झालेत. आणि ह्यालाही फुलं लागतील आता. आणि ब्रह्मकमळाचं तर बघितलंच आहे तुम्ही, अगोदरच फुलं येऊन गेलेले आहेत. तर हे काय करायचं आहे ना, मला काढायचं होतं, पण आता काढणार कसं, सगळंच मोठे झालेत ते, पूर्णपणे झाडं आहे ना मोठे झालेत, त्यामुळं काही मी काढलं नाही किंवा मनावरती घेतलं नाही आहे ते. तर ही बघा माझी लाडू शाळेतून आलेली आहे. आज आहे शनिवार, तर शाळेतून आली आणि झोपली आहे, कारण सकाळी खूप लवकर गेली होती आज, तर आज लाडू झोपलेली आहे. तर चला मी आता जेवण काय करून घेत नाही आता, जोपर्यंत स्वामी जेवत आहेत तोपर्यंत बघते एक दोन ब्लाऊजच्या कटिंग होतात का, होतात का नाही करायलाच लागणार आहेत. मग जेवण झाल्याच्या नंतर जेवण करायचं, पाच दहा मिनटं आराम करायचा आणि नंतर मग मशीनवरती बसायचं. एकदा मशीनवरती बसले की मग सहा वाजेपर्यंत अजिबात टेन्शन नाही. मग सहाच्या नंतर आपलं दिवाबत्ती जे काय असतं ते. तर हे बघा इतके ब्लाऊज आहेत माझ्याकडं आज कटिंगसाठी, एवढ्यांची करायची आहे मला, नंतर तर दाखवेलच तुम्हाला. हे अस्तर आहेत, हे बघा एक दोन तीन चार आणि पाच, हे बघा हे पाच ब्लाऊज मला आज तयार करायचे आहेत. तर आता काय सात दीड वाजलाय, तर आज काय एवढे शिवणं काय शक्य नाही आहे मला, पण होईन तितके तरी शिवायलाच लागणार आहेत. कमीत कमी दोन तीन तीन तरी मला हे काढायलाच लागणार आहेत आज. तर असा कामाचा लोड असतो माझ्याकडं. आणि हे बघा हे तीन आहेत आणि हे आहेत बाकीचे, तर कमीत कमी तीन तरी काढायला लागतील, म्हणजे हे अर्जंटमध्ये द्यायचे आहेत ते आहेत. तर असं असतं, असं काही नाही की बाबा यूट्यूबच आहे किंवा यूट्यूब सांभाळत सांभाळत टेलरिंग काम सांभाळत सगळं काम सांभाळत सांभाळत मी सगळ्या गोष्टी करत असते. त्यामुळं ह्या गलतफहमीमध्ये अजिबात राहू नका की कुठलंही एकच काम करते, नाही अजिबात नाही. मी सगळं काम करून सगळं सं सगळं बघून त्याबरोबर यूट्यूबही चालवते आणि सगळ्यामध्येच माझा फायदा आहे, असं काही नुकसान वगैरे नाही. यूट्यूबमधूनही पेमेंट भेटतं, माझं शिलाईचं काम आहे त्यामधूनही भेटतं. हां, खूप काय असं जास्त वगैरे म्हणणार नाही मी, पन्नास हजार साठ हजार सत्तर हजार असं अजिबात नाही भेटत तेवढं अजून यूट्यूबमधून मला. पण माझं म्हणजे एक गृहिणी जितकं कमवू शकते ना, म्हणजे आपण बाहेर जर जॉबला, मी सांगेल बाबा तुम्हाला, आपण जर बाहेरला जॉबला गेलो तर किती देतात आपल्याला, किती हजारापर्यंत देऊ शकतात, तितकं पेमेंट मला यूट्यूबचं नक्कीच येतं. एक महिन्याला नाही आलं तर दोन महिन्याला येतं, पण येतं म्हणजे येतं, कारण चॅनल हे झालेलं आहे आपलं. तर चला असो, बडबड न करता पहिलं हे घेते उरकून, मग भूक लागली तर मग हे बी करा वाटायचं नाही, आणि एकदा जेवले की मग तर विषयच संपला. असं प्रत्येकीसोबत होत असेल, कारण माझ्यासोबतही असंच होतं. तर घेते मी पहिलं हे करून.